वैजापूर: बिबट्याचे पिल्लू ग्रामस्थांच्या हाती. बिबट्याच्या पिलाच्या आईकडून ग्रामस्थांच्या जीवितास धोका, वनविभागाचे दुर्लक्ष. वैजापूर तालुक्यातील डोंगरथडी भागातील बोरोळा शिवारात दुपारी शेतकऱ्यांना शेतात बिबट्याचे पिल्लू मिळून आले. याच परिसरात मादी बिबट्याही दिसून आली असून याबाबत वनविभागाला माहिती देण्यात आली. मात्र वनविभागाला माहिती देऊनही वनविभागाचे अधिकारी चार तास उलटूनही घटनास्थळी अद्याप येत नसल्याची माहिती हिंदवी जनक्रांती सेनेचे अजय पाटील साळुंके यांनी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दिली आहे. तत्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. या बिबट्याच्या पिलाच्या आईकडून ग्रामस्थांच्या जीवितास धोका आहे आणि याकडे वनविभागाचे अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत असे दिसून येत आहे. तरी तातडीने बिबट्याच्या पिलाच्या आईचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्व ग्रामस्थांकडून केली जात आहे. R P S star news पत्रकार बाळासाहेब सरोदे.
चला चल
गावकरी मंडळी हातरून गेली.
बस घ्या आता तिकडं तिकडं बस, लांब नको जाऊ. जय शिवराय. या ठिकाणी बघा, बिरोळा येथे या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी इथे शेतकऱ्याला या ठिकाणी आढळून आलेलं आहे. गेल्या पाच सहा घंट्यापूर्वी या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी धरलेलं आहे. आता पण देखील त्या या पिल्लाची आई या ठिकाणी जो मादी आहे, जी बिबट्या आहे, हे या ठिकाणी घिरट्या घालत आहे. तरी देखील पाच घंट्यापूर्वी अधिकाऱ्यांना फोन केले, परंतु अद्यापही या ठिकाणी अधिकारी आले नाही. आता आम्ही आल्यापासून एक दीड तास झाला. वारंवार ते या ठिकाणी भिसे मॅडम असतील, इतर जे कर्मचारी शेळके साहेब असेल, यांना या ठिकाणी फोन केला, तुम्ही तात्काळ या, कारण इथं जीवितहानी घडू शकते. या वाकला परिसरामध्ये, या डोंगरथडी भागामध्ये तुम्ही जिरीला या ठिकाणी एका महिलेचा मृत्यू झाला, त्यानंतर या ठिकाणी वाकला येथे एका मुलीवर या ठिकाणी हमला झाला, त्यानंतर एक आदिवासीचा मुलगा देखील या कवठखेडा शिवारामध्ये या ठिकाणी मृत्युमुखी पडला. परंतु अजून देखील या ठिकाणी कर्मचारी यायला तयार नाही. म्हणजे तुम्ही पगार या ठिकाणी जनतेच्या संरक्षणाचे घेता आणि अजून देखील तुम्ही आले नाही, म्हणजे ही मोठी या ठिकाणी शोकांतिका आहे. वन विभागाचे अधिकारी अजून देखील आले नाही, त्यांना या ठिकाणी कुठली काळजी नाही. म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्याने तात्काळ येऊन या ठिकाणी या बिबट्याचा जेरबंद या ठिकाणी बिबट्याला केला पाहिजे. आणि म्हणून तात्काळ जर तुम्ही येत नसाल तर पुढच्या भूमिका या ठिकाणी आम्हाला घ्याव्या लागतील. हा बिबट्या कसा बंदोबस्त या ठिकाणी झाला आणि आपल्यासोबत ज्यांनी या ठिकाणी या बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी ज्यांना आढळून आलं आणि जे या ठिकाणी पकडलं गेलं ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांच्या या ठिकाणी आपण थोडक्यात ते पण या ठिकाणी सांगतील. मंगेश भाऊ, या ठिकाणी तुम्ही कसं त्याला जेरबंद केलं ते सांगा.
पाटील साहेब जेव्हा वावरात चक्कर मा चक्कर मारायला जेव्हा गेलो होतो ना, त्यावेळेस जेव्हा ती अं, मादी बघितली जेव्हा, तर मी तात्काळ गावकऱ्यांना फोन केला. त्याच्यानंतर कोणाला विश्वास पडला नाही, त्यामुळं आम्ही परत त्याची पावलं बिवलं बघितली, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मला दिसला होता का त्या ठिकाणी ती पिल्लू आढळलं आम्हाला. आम्ही तात्काळ तुम्हाला कॉल केला तर तुम्ही आले.